नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 21 नोव्हेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, पहिला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच कोणाला इंदिरा गांधी शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, मिशेल बॅचलेट. तर मिशेल बॅचलेट यांना नुकतेच इंदिरा गांधी शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. बघूया त्याबद्दल माहिती. बघा, नुकतेच मिशेल बॅचलेट जे की चिली या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत. ओके, तर त्यांना नुकत्याच इंदिरा गांधी शांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ओके, तर बघा, मिशेल बॅचलेट जे आहेत त्यांना 2024साठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा तुम्ही, 2024साठी हा पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार त्यांना 2025मध्ये म्हणजेच यावर्षी देण्यात आला आहे. ओके, तर लक्षात ठेवा, 2024चा पुरस्कार जो आहे तो मिशेल बॅचलेट यांना देण्यात आला आहे. तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 2 आहे, कोणत्या देशाने नुकतेच जगातील पहिला हरित इंधन कर लागू केला आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी, सिंगापूर. तर सिंगापूर या देशाने नुकतेच जगातील पहिला हरित कर लागू केला आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3 बघूयात आपण. 44वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा नुकताच कोणत्या शहरामध्ये सुरू झाला आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, नवी दिल्ली. तर नवी दिल्लीमध्ये नुकताच 44वा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा सुरू झाला आहे. ओके, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 4 आहे, नुकताच रावलेन उत्सव भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेशमध्ये हा उत्सव साजरा केला गेला. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न अगदी महत्त्वाचे आहेत. ओके, तर कोणताही प्रश्न स्किप करू नका, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत जा. ओके, तर लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. ओडिशा राज्यातील कोणत्या दोन समुद्रकिनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग पुरस्कार मिळाला आहे? तर याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी, वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच पुरी गोल्डन बीच आणि सोनपूर बीच या दोन्हीलाही हा पुरस्कार, ब्ल्यू फ्लॅगचा हा पुरस्कार मिळाला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. तर बघा, ब्ल्यू फ्लॅग म्हणजे काय हे पाहूयात आपण.
ब्ल्यू फ्लॅग म्हणजेच हे एक आंतरराष्ट्रीय पर्यावरणीय इको लेबल आहे, जे की फाउंडेशन फॉर एन्व्हायरमेंटल एज्युकेशन डेन्मार्ककडून दिले जाते. ओके, तर बघा, यामध्ये काय तपासले जाते? तर पाण्याची गुणवत्ता, पर्यावरण व्यवस्थापन, सुरक्षेचे उपाय, पर्यावरण शिक्षण आणि माहिती यांसारख्या कडक 33 म्हणजेच जवळजवळ 33 निकषांचे पालन करण्याची मागणी आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 6 आहे, नुकताच Knight of the Order of Arts and Letters हा फ्रान्स देशाचा नागरी सन्मान कोणाला मिळाला आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन, बघा, याचं उत्तर असणार आहे विद्यार्थी ऑप्शन बी, थोटा थराणी. ओके, तर थोटा थराणी यांना नुकताच Knight of the Order of Arts and Letters हा फ्रान्स या देशाचा नागरी सन्मान देण्यात आला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ अगदी छोटासा असेल. ओके, कोणताही म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, अगदी 5 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. ओके, प्रश्न क्रमांक 7 बघा, नोव्हेंबर 2025मध्ये कोणत्या देशाच्या पूर्व प्रधानमंत्रीला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे? याचं उत्तर असणार आहे बांगलादेश. ओके, ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे. बांगलादेश या देशाच्या पूर्व प्रधानमंत्री, जे की शेख हसीना त्यांचं नाव आहे, त्यांना नुकतेच बांगलादेशच्या सुप्रीम कोर्टाने मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ओके, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8 आहे बघा, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू कोणता आहे ज्याने कसोटी क्रिकेटमध्ये 4000 धावा आणि 300 बळी घेतले आहेत? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, रवींद्र जडेजा. तर रवींद्र जडेजाने नुकताच हा पराक्रम केला आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक 9 बघा, इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने झाशी येथे कोणत्या मोहिमेसाठी पात्रता मुख्य पॅराशूटची चाचणी यशस्वीरित्या पार पाडली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन ए, गगनयान मिशन यासाठी ही चाचणी पार पाडलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक बघा, पुढचा प्रश्न बघण्याआधी इस्रोबद्दल थोडक्यात माहिती बघूयात. इस्रोची स्थापना झाली होती 1969 रोजी आणि याचे संस्थापक होते डॉक्टर विक्रम साराभाई. याचं मुख्यालय आहे बेंगळुरू, कर्नाटक येथे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक 10 बघा, 2025च्या आशियाई तिरंदाजी अजिंक्य स्पर्धेमध्ये भारताचा कितवा क्रमांक होता?
बघा, याचं उत्तर असणारे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन ए, पहिला क्रमांक. तर भारताने या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. ओके, तर बघा, 2025च्या 24व्या आशियाई आर्चरी चॅम्पियनशिप ढाकामध्ये झाल्या होत्या आणि भारताने यामध्ये पहिले स्थान मिळवलेले आहे. बघा, भारताला एकूण 10 पदके मिळाली होती, ज्यामध्ये 6 सुवर्ण होती, 3 रजत होती आणि 1 कांस्य पदक होते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा माहिती आणि भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.